राम राम मंडळी, जय श्री महाकाल. मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण जात आहे आता
जय महाराष्ट्र.
शेळ्यांमध्ये. बघू शकता, या टिपरामधील एक माणूस आपल्याला भेटला होता, त्यानं हात दिलेला होता आपल्याला, तो निघला होता आपला फॅन. आणि मित्रांनो, आपण जात आहे आता शेळ्यांमध्ये. चला, अबू बक्करने आणलेला आहे एक बकरी.
अच्छा.
अबू बक्करने बघू शकता एक बकरी आणलेली आहे.
चला हो तुम्ही पुढे. हो, पाठ आहे ते बकरी.
एक पाट आणलेली आहे, बघू शकता. या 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 या, चला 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 चला. चला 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 चला, या या या. आण रे तिला बकऱ्या दाब. अरे ते मदत पोरवले मग गाडी बाजू. मित्रांनो, विषय असा आहे, चला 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 चला. तर आपण जात आता शेळ्यांमध्ये.
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
काय गडा बकऱ्या, तू का माणूस आहे बे? हे? रे इकडे. राम राम मंडळी, बकरीचा झाला ऍक्सिडेंट तरी. पुरा जीव असा धुकधुक करू लागला. बकरी एवढ्या स्पीडमध्ये फेकल्या गेली, बकरीचे 100% हातपाय फ्रॅक्चर झाले असतील भाऊ. बकरीचा चेंदाच झालता चेंदा, एका फटक्यात तर फेकल्या गेली बकरी पुरी. एका फटक्यात. काय बोलू काय समजून नाही राहिलं मला ब्लॉगमध्ये आता, काऊन की पुरा जीव धुकधुक धुकधुक करू आला.
अरे कहना क्या चाहते हो?
अबू बक्करनं बकरी आणली भाऊ, जसं त्यांना ते आणली शिन घेतली शिन कोणाजवळून, आणि तो अशा नवीन बकऱ्या आणल्या की तो बकऱ्या चारायला आणत असते आमच्या तो, की बा तुम्ही इकत घेता की काय, नाही तर मग चारा 8-15 दिवस महिनाभर असा काही विषय असते तो. त्यांना बकरी आणली नुसती फक्त 5 मिनिटात सोडली रोडवर, कुदली ना हो बकरी. आता व्हिडिओ चालू होता आपला, पण त्याच्यामध्ये मायपुरी फाटून हातात आली ती. व्हिडिओ चालू हुआ म्हणजे मा मोबाईल कुकडे राहिला तर समजा कॅमेरामध्ये आलं सीन तर आलं सीन समजा, मा काही ध्यान नव्हता, मोबाईल हातात होता मा, पण मग तो सीन व्हिडिओमध्ये आला की नाही काय माहीत, काऊन की माया पुरे आडेपाटे ढिले झाले ते बोतडी. ज्या टाइमला बकरी उडली सीधी बफरनं जे फेकली की नाही बकरी, म्हटलं गेली झाला इथं तुरा आता. पण ते फटका बसला तिले, फेकल्या गेली ते फक्त.
म्हणजे पळत उठली न पळत निघली बिचारी. चला, मी काही जास्त बोलत नाही आता. काही रोडना हा सीन असते, बेकार काम आहे रोडना. समृद्धी महामार्ग आहे आणि तो हायवे होईल आणि तो शेंब्याचा आता सध्या तो रस्ता. गाडीवाला थांबला बी नाही, बकरी उडली तर कसा का थांबीन? दणकानी बसला असता त्याले सीधा 10,000 आले. बेकार काम आहे. आम्ही आमच्या रस्त्यानं असताना सांग बकरी उडवली म्हणजे कठीण विषय आहे ना हा. आणि ते बकरी वाचली म्हणून समजा काही जास्त हे झालं नाही तो सीन, नाही तर बस गेलती गोटो आहे. चला, भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता वावरात गेल्यावर. शेर में सीताराम, वावरामध्ये शेळ्या. आज झाला ॲक्सिडेंट, पण बाबा महाकालच्या कृपेनं ते वाचली. जय श्री महाकाल, मिलते हैं आगे.
तो चलिए शुरू करते हैं.
राम राम मंडळी, जय श्री महाकाल. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. बघू शकता, शेतात बी आता काही जास्त माल मसाला राहील नाही आहे, पण कसं आता बरं आहे, कसं कटमन्या खाऊ घातल्यापेक्षा तर बरं आहे तो विषय, असा विषय आहे तो. हे जरा आहे रेडी माल मटेरियल, मग आहेत आपल्याला ते टोले घेणं. उपटा पराठी चाल द्या दणका संध्याकाळी. You know, बकऱ्या आता तुऱ्या धऱ्यावर जरा मारा चालू आहे बकऱ्याचा. किसन लालानं आणला आमच्या तिकडे पाणी, पाण्याचा एक घोट मारतो. हे, तिकडे. डर. बकरी उडली भाऊ, पुरा गेम हे झालता तो आज. हे. डर. अरे ला ला ली ला ली ला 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 ली ला ली ला. वन घोट अभी ड्रिंक सम वाटर, फिर उसके बाद में उधर से जाएंगे अपन वो कोपरे पे. उधर वो तूर उठाए नहीं हुए, वो तूर उठानी है कि लाला. एक घोट मारता मैं अभी, ड्रिंक सम वाटर.
काय कचरा आणला ते हो?
अरे हा काही आहे.
सगळ्या शिशीत. ते काय लावलं तुला? एवढा तणका येऊ लागला की बाबा बाबा.
एक घोट दाखवा.
A few moments later.
दुपारचे वाजलेले आहे 12:30 आणि पावलेलं आहे शेड्यांमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज जसा सीन घडला, आज समजा जर अबू बकऱ्याची जर ते बकरी नसती आणि दुसऱ्या जर आपल्या गँगीतल्या ज्या पोरांची समजा कोणाची बकरी असती आणि ते आपू समजा कधीमधी कोणाचं काही काम असलं, कोणी बिमार असलं की त्याच्या आपू बकऱ्या एकमेकाच्या आणत असतो चारायले. पण त्याच्यात कधी कधी जर असा सीन जर घडला, जो आज सीन घडला, समजा बकरी डायरेक्ट स्कॉर्पिओनं उडवली, तो सीन जर समजा घडला असता तर घरच्यांना काय म्हणलं असतं की बा जसं तुमचं लक्ष नसते तर एक दिवस आमच्या बकऱ्या नेल्या, पाहू शकले नाही तुम्ही, तुमच्या ना बकऱ्या सांभाळल्या नाही गेल्या. विषय असा असते.
तुमच्याच कान उडला, आमच्याच कशी का उडली?
सांगा. हा किसनाचा डायलॉग पाहून घ्या. किसना का म्हणते, तुमची बकरी काऊन उडली, आमचीच कशी का उडली? विषय असा बी होते, म्हणजे भरोसा राहत नाही.
नाही, तुम्ही हटकून हाणली आमची बकरी.
हटकून हाणली बकरी, विषय
म्हणून आमची बकरी गेली.
असा विषय असते तो. कठीण समस्या आहे भो, हे बेकार काम आहे. झालं तो बकऱ्या होता तरी समजा, आणि ते बकरी वाचली बी समजा, महादेवाच्या कृपेनं ते बकरी समजा डायरेक्ट चाकाखाली गेली नाही, बफरले उडली आणि डायरेक्ट फेकल्या गेली, म्हणून बी ते बकरी वाचली. नाहीतर बस तडीच जमा करणं होतं तिले. असा सीन असते भो तो. अरे कापूरनी आरती गजरे लाव, मना कापूरनी आरती गजरे लाव.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
चला भेटतो मग तुम्हाला नंतर. शेर में सीताराम, वावरामध्ये शेळ्या. दुपारचे वाजलेले आहे आता 1:45 आणि मित्रांनो, आता आपल्याला पाजायच्या आहे शेळ्या. म्हणजे शेळ्याला आता दाखवायचं आपल्याला पाणी.
मला येऊन राहिली झोप.
भर दुपारी कोणाला झोप येते रे गड्या? ती ह्या होई. चला, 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 चला. या, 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 या. चले, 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 चले. छोटा पिल्लू राहिला होता मागे. रोटीबाजी शेणा आहे रे.
चालू उठलं. आज अडी बसवा बकरी.
राम राम मंडळी, दुपारचे वाजलेले आहे 2 आणि मित्रांनो, आपण आलेलो आता आपल्या गोंदण खाले. बघू शकता, इथं आता आपल्याला बकऱ्या बसवणं आहे. बकऱ्या बसवून मग जाऊ पाणी काढलेले, पाणी आणून डालं भरू. मग भेटतो तुम्हाला नंतर. शेर में सीताराम, गोंदणखाली शेळ्या. सगळ्या बकऱ्या आता जमा झालेल्या आहे, बघू शकता.
उन्हा लागले की पुरा खुराट होतोय भाऊ जमीन. हे पान तर दिसू झालं खुराडेले. हो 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 हो. चला आडी बसवतो बकऱ्या. ते डाला गेलं भरून आणतो आडी 0 मिनिटात.
लेकिन एक सेकंड.
त्या काढलं भाऊ पाणी.
मी गेलतो आणि नेते भुले आणता थांब मिनिटं.
होती हा बाई. चिली पोंगे पिऊन राहिले पाणी.
चिलपोंगे, चिलपोंगे, भले चिलपोंगे.
आता पितीन ते पाणी. वारे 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 वारे. सीताराम. या, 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 या. हो. हा. चला मंडळी. बकऱ्या पिऊन राहिल्या आता पाणी. तिले हुक देणं पडते, तोंडाला लावणं पडते पाणी. चव सांगणं पडते हो तिले.
अ मामा, महिन्यातून पाणी पिते एक दिवस.
बकऱ्यानं पेलेलं आता पाणी. तर घेऊन जाऊ गोंधन खाली. एक कॅन अजून काढणार आहे, मग भेटतो तुम्हाला नंतर. सीताराम.
अभी मजा आएगा ना भिडू.
नमस्कार मंडळी, राम राम. दुपारचे वाजलेले आहे 3 आणि मित्रांनो, आपण आहे आता ज्या वावरामध्ये आपण त्याचीच वागणी.
बागणी.
आणि बागणी, बागणी, हां. तर ज्या वावरात आपण उचलली होती तूर, त्या वावरात आपण आलेलो आहे.
काही येऊ नका, चालू द्या.
चाल द्या, मोक्या खाऊ द्या द्यायले का? मित्रांनो, त्या वावरात आपण आता चालत आहे शेडे आणि अति आहे विहीर.
बरोबर, चालू द्या मोकळ्या.
तर विषय असा आहे, बघू शकता तुम्ही. हे पाहून घ्या भाऊ. त्या जंगलामध्ये अडी आता आडलो घुसलो तर तडलो विहीर लोक जाणं मा कामच आहे. लोक गेलो तर तुम्हाला विहीर दाखवणार नाही म्हणजे हे जास्त झाली. बेकारले का? पडला कधी गड्या भोला. अरे बेकार. पका बाबानं फेकला दगड त्याच्यात.
पाणी आहे रे बा इथे तर.
विहिरीत तर बेकार पाणी आहे रे भाऊ.
एकदम पाणी आहे.
सीताराम. बघू शकता आपण हिम्मत करून किंमत अडलोक आलो आहे. बघू शकता विहीर. दिसला तुम्हाला कॅमेरा? जुनी विहीर आहे भाऊ, जुनी.
एकदम पाणी आहे.
गप पाणी आहे ना हो बा.
इकडचे झाडे झाले.
हिम्मतले किंमत करून तडलो आलो रे बापा, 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 बापा. किती पाणी आहे हो या विहिरीले. तर भाऊ बाहेर. रिकामे कामं काही करायला पुरत नाही बा हो.
अरे पुरा मौत का कुआ आहे तो, बेकार सीन आहे तो तडी. तरी काय धंदे फालतू. हातगीत सटकला की बस खाली कांडाच आहे. पाहून घे, या झुडपामध्ये कोण विचार करीन की एडी विहीर आहे. ते जनावर जाऊ देणं पडत नाही, विषय असा असते. आता अडून जाणं आपल्याला पराठीच्या वावरात. याच्यात का राहिलं, याच्यात काही नाही आता. ओके, लाल जर धुवायला आहे, बघू शकता. आणि आपले दोन शूटर आता जायला आहे गावात. आणि आपू आहे आता अडी. बघू शकता, मोहरी झालेली आहे भाऊ, ओकेमध्ये पाहून घ्या. मोहरीच्या शेतामध्ये. डोटे बा, मी पकाबा, शमाबा, महादेवाबा. ही गँग आहे सगळी आता शेतात. चला मग, जास्त काही टाइमपास करत नाही, भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता तिकडे. तरी विहिरीवर डाला गिला काढायला, तरी पाणी गिनी पाजू त्या वावरात. 0 मिनिट. तर राम राम मंडळी, आताचे वाजलेले आहे 3:15 आणि मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता आपल्या पराठीच्या शेतामध्ये. वातावरण हवामान अंदाज असा आहे सध्याच्या कंडिशनमध्ये आजचे आहे उन्हाचं टेम्परेचर म्हणजे डिग्री सेल्सिअसमध्ये ते आहे 29 डिग्री सेल्सिअस. आणि हवामान थोडं बदलेलं आहे बदलीमुळे, कारण आता आजची समजा जी तारीख आहे, आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे. तर वावरामध्ये समजा जंगलात आता काही राहिलं नाही पाण्याची व्यवस्था, नदी नाले सर्व सुकलेले आहे. आणि उन्हाळा चालू झाला म्हणजे एक तीव्र उन्हाचा जो फटका असते तो आतापासून तर नाही लागला, पण मग आता अजून स्टार्ट झालेला आहे. इथून समजा पहिली पायरी आहे आता उन्हाळ्याची. तर भारत आता आपल्याकडे तरी समजा काही ना काही समजा पाण्याची लाईन आहे, पण उन्हाळ्यामध्ये आमच्या गावात बी तोच सीन असते की एक एक महिना नळ येत नाही. समजा एक एक महिना तरी आपल्याकडे येतात, भाग्य आहे की एक महिन्यानंतर तरी येतात. नाही तर काही काही गावाचे असे आहे की त्या गावांकडे 3-3, 4-4 महिने पाणी नसते, काटा घुसलता पायामध्ये. आणि विषय असा आहे की त्या गावाले समजा नद्या नाही. आणि आपल्याकडलेच तर विचार समजा, नाही तर मग आपल्याकडे समजा असतात पाण्याची लाईन ना काही ना काही लागते, समजा आळं बिळं असले छोटे बिटे कुवे गिवे.
नाहीतर मग तिकडे जयपूर रेगिस्तानमध्ये, सहारा वाळवंटामध्ये, तिकडे तर पाण्याच्या बुंदबुंदसाठी तरसतात लोक. बेकार सीन आहे तो. पाणी हेच जीवन आहे मित्रांनो. तुम्हाला एकच सांगतो की पाणी हे जपून वापरा. आणि भेटतो तुम्हाला त्या शेतात. सीताराम. सांग की मित्रांनो, हे काय हे मित्रांनो, हरभरा बघू शकता तुम्ही. बघू शकता, दोन झाडं आणले ते भाऊ. म्हटलं जरा नाश्ता पाणी मारू. मांडला हरभरा जरा. बकऱ्यामध्ये पाहिजे काय नाही कुटार. त्या पुळ्या पाळ्याचं आपल्याला चालत नाही. हेच हरभरे बिरभरे खात जा वावरात. बरोबर आहे की नाही? काही चुकलं का मा?
बात तो सही है.
काही चुकलं असेल तर माझी चप्पल आहे, समजला तुम्हाला? बस, ज्याला हरभरा माहीत नाही ते हरभरा घ्या आणि इथूनच खाऊन घ्या. हे घ्या. Subscriber, my viewers, love you all. भेटतो तुम्हाला तिकडे 0 मिनिटात. शहर में सीताराम. वावरामध्ये हरभरा. राम राम मंडळी, जय श्री महाकाल. मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आहे 6 आणि मित्रांनो, आपण चाललेलो आता घरी. तर पोना पोना पडसान.
चला तुम्ही पुढे.
हे. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला करून टाका लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटू तुम्हाला अशा नवीन व्हिडिओसोबत काही नवीन.
चालले आता घरांगे.
चाललो आता आम्ही घराकडे.
चहा वाट पाहतोय.
चहा वाट पाहून झाला घरी.
काय तर.
चला तर भेटू मग उद्याच्या भागात. जय श्री महाकाल, हर हर महादेव, सीताराम.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले, इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा.